रशियाच्या पूर्वेला कामचटका पेनिन्सुला नावाचा एक रशियाचाच भाग आहे. या कामचटकाच्या दक्षिणेला कुरिल बेटांच्या जवळ समुद्रात 8.8 रिश्टर स्केलचा एक भूकंप आज पहाटे झाला. हा संपूर्ण भाग तुम्ही नकाशा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की japan आणि russia या दोन देशांच्या मध्ये ही कुरिल बेटं आहेत आणि ही कुरिल बेटं मुळात वादग्रस्त आहेत. russia आणि japan या दोन्ही देशांचा या बेटांच्यावर दावा आहे, पण सध्या ही बेटं रशियाच्या ताब्यात आहेत. पण याच बेटांच्या जवळ आज पहाटे एक भूकंप झाला. कामचटकापासून समुद्रात काही अंतरावर झालेल्या या भूकंपाचं केंद्र जमिनीखाली 20 ते 30 किलोमीटर होतं, जे थोडंसं उथळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर सुनामीच्या लाटा निर्माण झाल्या. आता सुनामी म्हणजे काय, सुनामी कशा प्रकारचा असतो, या अगोदर तो कधी झाला होता आणि सध्या झालेला हा सुनामी याच्यामध्ये काय नुकसान झालंय, या सगळ्या गोष्टी पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पृथ्वीवरील सगळे खंड त्याशिवाय समुद्र यांच्या खाली काही प्लेट्स असतात, ज्याला टेक्टॉनिक प्लेट्स असं म्हटलं गेले. ज्यांनी भूगोलामध्ये काही लोकांनी भूखंड वहनाचा सिद्धांत वगैरे वाचला असेल, शाळेत शिकला नसला तर MPSC UPSCला नक्कीच तो वाचलेला असेल. या सिद्धांतानुसार जमिनीखाली असलेल्या या प्लेट्सचं वहन होत असतं आणि अशाच प्रकारे वहन होताना दोन खंड एकमेकाला धडकतात. कधी कधी जमिनीखालच्या समुद्राखालच्या प्लेट्स देखील एकमेकाला धडकतात. अशा प्रकारच्या घटना होत असतात. इथं ज्या ठिकाणी हा भूकंप झालाय त्या ठिकाणी अशाच प्रकारची टेक्टॉनिक मुवमेंट झालेली आहे, म्हणजे हालचाल झालेली आहे. संपूर्ण पॅसिफिक महासागर हाच मुळात एका प्लेटवर वसलेला आहे, ती आहे पॅसिफिक प्लेट. आणि ओखोट्स प्लेट नावाचं एक दुसरी प्लेट आहे ज्याच्यावर आशिया खंड आहे, ज्याला आपण थोडक्यात russia म्हणू शकतो. या दोन प्लेट्समध्ये हालचाल झाली आणि जी पॅसिफिक प्लेट आहे ती दुसऱ्या प्लेटच्या खाली सरकली. यामुळं आजचा हा भूकंप झाला आणि त्यानंतर सुनामी आला. पृथ्वीच्या या संपूर्ण पॅसिफिक रिजनमध्ये मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या हालचाली जमिनीखाली होत असतात. या संपूर्ण भागालाच पॅसिफिक रिंग ऑफ फायर असं म्हटलं जातं. एका घोड्याच्या नालीच्या आकाराची ही संपूर्ण पॅसिफिक रिंग आहे. या रिंगच्या सर्व कोपऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर भूकंप कायमच होत असतात वर्षभर. आणि अशा प्रकारचा एखादा मोठा भूकंप जर समुद्रात झाला तर त्यामुळे ज्या लाटा निर्माण होतात त्या लाटांची उंची एका रिपल इफेक्ट प्रमाणे वाढत वाढत जाते. आणि तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या पद्धतीनं या कामचटका पेनिन्सुलाच्या दक्षिणेला कुरिल बेटांच्या जवळ मुख्य समुद्राखाली भूकंप झाला आणि त्याच्या लाटा अगदी पसरत पसरत सर्व दिशांनी पोहोचल्या. त्याचा सर्वात मोठा फटका अर्थातच जपानला आणि रशियाला बसला, कारण ते जवळ आहेत. आणि त्याच्या लाटा थोड्या विरत विरत जाऊन अमेरिकेच्या कॅलिफोर्निया वगैरे भागात जाऊन देखील आढळल्या. अगदी दक्षिण अमेरिका खंडापर्यंत देखील या लाटा पोहोचलेल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील. अशा प्रकारचा भूकंपापासून निर्माण झालेल्या या लाटा कधी कधी 1-2 मीटर म्हणजे 4, 5, 6 फुटांपासून अगदी 100-100 फुटांच्या पर्यंत उंच असू शकतात. ज्या लाटा किनाऱ्यावर आदळतात अशा सुनामीच्या लाटांचा वेग जवळजवळ 500 ते 1000 किलोमीटर प्रति तास इतका असू शकतो आणि किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणावर या लाटा नुकसान करतात. तिथं असलेल्या बिल्डिंग्ज, माणसं, झाडं जे काही असेल ते सगळं वाहून जातं. सुनामी या शब्दाचा अर्थ बघूया. सुनामी या शब्दाचा उगम जपानी भाषेतून झाला आहे. सु आणि नामी असे दोन शब्द आहेत. जपानी भाषेमध्ये सु म्हणजे बंदर आणि नामी म्हणजे लाटा, म्हणून सुनामीला बंदरावर आदळणाऱ्या मोठ्या लाटा असं आपण म्हणू शकतो. पण प्रत्यक्षात सुनामी असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा या लाटा खूप मोठ्या असतात. अशा प्रकारे भूकंप झाल्यानंतर तो भूकंप japan, russia वगैरे देशांमध्ये मोजला गेला आणि त्या पद्धतीचे इशारे किनाऱ्यावरच्या भागात दिले गेले की सुनामीच्या लाटा निर्माण होऊ शकतात. त्या पद्धतीने खबरदारी घेण्यात आली होती. तरी देखील सुनामीच्या लाटा रशिया, जपानच्या किनाऱ्यावर फार लवकर जाऊन आदळल्या. यामध्ये फार मोठं नुकसान झालेलं नाही, फार जास्त प्रमाणात लोक मेलेले नाहीत. तिथल्या या सुनामीच्या लाटांची उंची 3 ते 6 मीटरच्या दरम्यान होती. म्हणजे किनाऱ्यावर तरीही 10 ते 20 फूट उंचीची जर लाट येत असेल तर ती नक्कीच धोकादायक असते. इतर वेळी आपण समुद्र किनाऱ्यावर ज्या लाटा बघतो त्या अगदीच किनाऱ्यावर येऊन विरतात, 1-2 फुटांच्या त्या लाटा असतात. 2004मध्ये हिंदी महासागरामध्ये इंडोनेशिया जवळ झालेल्या अशाच प्रकारच्या एका भूकंपातून सुनामीच्या लाटा निर्माण झाल्या होत्या, ज्या आत्ताच्या सुनामीपेक्षा कितीतरी पटीने मोठ्या होत्या. या सुनामीमध्ये 2,27,000 लोकांचा मृत्यू झाला होता. श्रीलंका, इंडोनेशिया या देशांमध्ये सर्वात जास्त हानी झाली होती. भारताच्या तामिळनाडूच्या किनाऱ्यावर देखील मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. अनेक लोक त्यामध्ये निवर्तले होते. 23,000 ॲटॉमिक बॉम्ब ब्लास्ट झाल्यानंतर जेवढी एनर्जी निर्माण होईल तेवढी एनर्जी या एका 2004च्या सुनामीमधून निर्माण झाली होती. 2011 साली जपानच्या किनाऱ्यावर आलेला सुनामीमध्ये फुकुशिमा इथल्या जपानच्या न्यूक्लिअर प्लांटचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. या सुनामीच्या काळात जपानमध्ये 18,000 लोकांचा मृत्यू झाला होता. म्हणजे आत्ताच्या सुनामीच्या तुलनेत या जुन्या सुनामीची फक्त तुलना करा. सध्या आजच्या या सुनामीमध्ये जपानच्या होक्कायडो, तोहोकू, फुकुशिमा अशा काही ठिकाणी काही फुटांच्या सुनामीच्या लाटा निर्माण झाल्यात, पण त्यामुळे फार काही मोठं नुकसान झालेलं नाही. इथं सर्वात मोठी गोष्ट ही लक्षात घ्यायला हवी की ज्या टॅक्टॉनिक प्लेट्सची हालचाल झालेली आहे त्या पॅसिफिक प्लेटचं सबडक्शन झालंय, म्हणजे प्लेट खाली सरकलेली आहे, प्लेट अजून तुटलेली नाही, ती कदाचित तुटू शकते. त्यामुळे जर प्लेट तुटली तर झालेल्या भूकंपापेक्षा मोठा भूकंप त्याच ठिकाणी पुन्हा होईल आणि यापेक्षाही मोठा सुनामी येऊ शकतो. ही शक्यता विचारात घेऊन जपानमध्ये सध्या जवळजवळ 19 लाख लोकांचं स्थलांतर किनाऱ्यापासून सुरक्षित अंतरावर करण्यात आलेलं आहे.
अमेरिकेची हवाई बेटं ही पॅसिफिक समुद्राच्या मध्येच येतात, त्यामुळं अमेरिकेच्या हवाई बेटांना चांगलाच तडाखा प्रत्येक सुनामीमध्ये बसत असतो. दर 7 वर्षानंतर अमेरिकेच्या हवाई बेटावर सुनामी येतोच. यावेळी हवाई बेटावर अनेक लोक आपला जीव वाचवण्यासाठी किनाऱ्यापासून पळून जायचा प्रयत्न करत असताना वाटेत अमेरिकेतले एक प्रसिद्ध उद्योगपती आणि मीडिया पर्सन असणाऱ्या ओप्रा विन्फ्रे यांच्या प्रॉपर्टीमधून जाणारे रस्ते बंद ठेवल्यामुळे अनेक लोकांना त्रास सहन करावा लागला आणि लांबून अंतर पार करावं लागलं समुद्राच्या किनाऱ्यावर. म्हणून ओप्रा विन्फ्रे यांच्यावर सध्या अमेरिकेत लोक चिडलेले आहेत. त्यांना रडारवर ठेवून त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत. थोडक्यात सोशल मीडियावर हे सगळं होतंय. ओप्रा विन्फ्रेंनी मात्र असं स्पष्ट करून सांगितलंय की सुनामीची माहिती मिळताच आम्ही लोकांना रस्ता द्यायची व्यवस्था केली होती, पण ही गोष्ट आता लोक ऐकून घ्यायला तयार नाहीत. या हवाई बेटांवर देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे अजून देखील भूकंप होऊ शकतो आणि याहून मोठ्या लाटा येण्याची शक्यता अजून देखील वर्तवली जाते. 100 मिलियन टन TNTचा स्फोट झाल्यानंतर जेवढा मोठा ब्लास्ट होऊ शकतो, जेवढी एनर्जी निर्माण होऊ शकते, तेवढीच ताकद आज झालेल्या या भूकंपाची आणि सुनामीची होती. पॅसिफिक समुद्राच्या सर्व बाजूंनी असलेला हा प्रदेश अस्थिर आहे, त्यामुळे इथं अशा प्रकारचे समुद्री भूकंप आणि सुनामी वारंवार येत असतात. मोठे असतील तरच त्याच्या बातम्या होतात. सध्या भारताच्या कुठल्याही किनाऱ्यावर कोणत्याही प्रकारची हालचाल पाहण्यात आलेली नाही. भारताचे किनारे या सुनामीच्या लाटांच्या पासून पूर्णपणे लांब आणि सुरक्षित आहेत, असं INCOIS या संस्थेनं सांगितलंय. पॅसिफिक, जपान वगैरे भागात आलेल्या या सुनामीच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला सुनामी म्हणजे काय, त्याची हकीकत आणि थोड्याफार प्रमाणात अगोदर घडून गेलेल्या सुनामींचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने ही गोष्ट सांगताना किंवा सुनामीबद्दल सांगताना आम्ही अगदीच टेक्निकल भाषेचा वापर टाळलेला आहे. तरी देखील तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून आम्हाला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला समजला का आणि तो कसा वाटला ते देखील सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ आम्हाला भविष्यात देखील करायला त्यामुळं प्रेरणा मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.